नमस्कार मंडळी, लाडकी बहीण योजनेच्या ई के वाय सी संदर्भात काही महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्या महत्त्वाच्या प्रश्नाबद्दल आज आपण बोलणार आहोत, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचा आहे. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, ज्या महिलेचा डिवोर्स झालेला नाही पण ती आपल्या पतीपासून वेगळी राहते, तर त्या महिलेंनी, त्या लाडक्या बहिणींनी ई के वाय सी कशी करायची? कारण त्यांना ई के वाय सी करण्यासाठी त्यांना डिवोर्सचे डॉक्युमेंट द्यावे लागणार आहेत, पण त्यांच्याकडे ते डॉक्युमेंट्स अवेलेबल नाहीत. अशा बऱ्याचशा अनेक महिला आहेत ज्यांचा डिवोर्स झालेला नाही पण त्यांना त्यांचे पती सोडून गेलेले आहेत. ज्या महिला विधवा आहेत, ज्यांचा डिवोर्स झालेला आहे लीगली, त्यांच्याकडे डॉक्युमेंट्स आहे, अशा महिलांसाठी सरकार वेबसाईटमध्ये बदल करणार आहे. पण ज्या महिलांचा डिवोर्स झालेला नाही, त्यांनी लीगली डिवोर्स घेतलेला नाही, तरी पण त्या महिला आपल्या पतीपासून वेगळं राहतात, अशा महिलांसाठी पण सरकारने काहीतरी विचार केला पाहिजे. ह्या ह्यासोबत अशा महिलांसाठी पण सरकारने काहीतरी ऑप्शन निर्माण केलं पाहिजे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून सरकारला विनंती आहे, या महिलांच्या बाबतीत पण सरकारने विचार करावा. हे बदल करण्याच्या सोबत याही महिलांच्या बाबतीत सरकारने विचार करावा, अशी विनंती आपल्या चॅनलच्या माध्यमातून करत आहे. दुसरा प्रश्न आहे, ई के वाय सीची मुदत वाढणार का? तर बघा, पाठीमागं आदितीताईने स्पष्ट केलं होतं की ज्या ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे त्या ठिकाणच्या महिलांचे डॉक्युमेंट्स म्हणजे कागदपत्र त्यांचे नष्ट झालेले आहेत, अशा ठिकाणी ई के वाय सीची अशा महिलांसाठी किंवा अशा ठिकाणी ई के वाय सीची मुदत वाढवण्याचा निर्णय सरकार घेऊ शकते, असं आदितीताईंनी पाठीमागं सांगितलं होतं. पण अजूनही त्याच्याबद्दल अधिकृत माहिती सरकारने आणखी दिलेली नाही. आता फक्त दोन दिवस बाकी आहेत. आज सोळा तारीख आहे, उद्या आणि परवा या दोन दिवसामध्ये तुम्हाला ई के वाय सी करून घ्यायचे आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आणखी वेबसाईटमध्ये बदल झालेले नाहीत, बदल होणार आहेत. पण आदित्यताईनं सांगितलं होतं की वेबसाईटमध्ये बदल होणार आहेत, पण आणखी बदल झालेले नाहीत. ज्या महिलांना पती नाही, वडील नाही, अशा महिलांसाठी वेबसाईटमध्ये बदल होणार होते, पण आणखी तरी बदल झालेले नाहीत. म्हणून मला असं वाटतंय की ई के वाय सीची मुदत नक्कीच वाढणार आहे, त्याची शक्यता जास्त दिसत आहे. ई के वाय सीची मुदत वाढण्याची शक्यता जास्त दिसत आहे. त्याचं कारण म्हणजे बऱ्याचशा लाडक्या बहिणीची ई के वाय सी तर बाकी आहेच, पण सरकार काही वेबसाईटमध्ये बदल करणार होतं, पण आणखी ते बदल झालेले नाहीत. ज्या लाडक्या बहिणीची ई के वाय सी बाकी आहे या दोन दिवसामध्ये ई के वाय सी पूर्ण करून घ्यायची आहे, कारण मुदत वाढण्याचा प्रश्न पुढं आहे. कारण सरकारकडून कुठलीही आणखी अधिकृत माहिती आलेली नाही. सरकारने जेव्हा अधिकृत माहिती दिली त्यावेळेस आपण व्हिडिओ बनवून आपल्या चॅनलवरती टाकणार आहे आणि वेबसाईटमध्ये बदल झाल्यानंतरही आपण व्हिडिओ बनवून आपल्या चॅनलवरती टाकणार आहे. म्हणून ज्या महिलांची ई के वाय सी बाकी आहे त्यांनी ई के वाय सी करून घ्यायची आहे. ज्या लाडक्या बहिणीकडं पती किंवा वडिलाचे आधार कार्ड आहे त्यांनी तरी ई के वाय सी पूर्ण करून घ्यायचे आहे, कारण आता राहिलेले आहेत फक्त दोन दिवस. राहिला प्रश्न ज्या लाडक्या बहिणीचे पती वडील नाहीत तर त्यांच्यासाठी आदितीताईने पहिलंच घोषणा केलेली आहे, म्हणून त्या लाडक्या बहिणीने काळजी करायची गरज नाही, कारण काही येणाऱ्या काही दिवसामध्ये त्या वेबसाईटमध्ये बदल होतील आणि तुम्हाला ई के वाय सी करता येणार आहे. काही लाडक्या बहिणींनी हे प्रश्न आपणाला कॉमेंट्समध्ये विचारले होते, त्यामुळे आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि लाडक्या बहिणींनो, आपल्या चॅनलवरती लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात कोणतीही छोटी मोठी अपडेट आली तर आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर आपण व्हिडिओ बनवून टाकतो, म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे आहे. आज इथंच थांबू, पुन्हा भेटू या पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.